तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BD Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही सुद्धा तुमच्या मोबाईलमधून जर कोणाला कॉल करत असाल आणि कॉल करायच्या वेळेस तुमचा व्हिडिओ कॉल करायचा असेल व्हॉट्सअपवरून, तर तुम्हाला असा काही प्रॉब्लेम येत असेल तर मित्रांनो हाच प्रॉब्लेम हा कसा सॉल्व्ह करायचा तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो तुम्ही जेव्हा पण नाही का व्हिडिओ कॉल करायला जाता कोणाला पण, इथं व्हिडिओ कॉलचं ऑप्शन दाबलं तिथं तुम्हाला असा प्रॉब्लेम होतो, व्हिडिओ कॉल काही लागत नाही. तर त्यासाठी तुम्हाला एक सेटिंग करावं लागेल. तर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुम्ही जेव्हा पण असं व्हिडिओ कॉलच्या ऑप्शनवरती क्लिक कराल त्यानंतर तुम्हाला इथं not now आणि कंटिन्यू असे दोन ऑप्शन दिसेल. तर मित्रांनो इथे कुठे क्लिक करू नका. त्यानंतर नॉट नाववरती क्लिक करून तुम्हाला एक सेटिंग करायची आहे. इथं तुमचं जे कोणतं WhatsApp असेल ते व्हॉट्सअपवरती लॉंग प्रेस करून ॲप इन्फोवरती क्लिक करायचं आहे. ॲप इन्फोवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ॲप परमिशन्स असं ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमची कॅमेरा नावाची जी परमिशन असेल का ती बंद असेल, तर खाली समजा इथं डिनेमध्ये जी कोणती परमिशन बंद असेल ते सगळे अलाव करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथं टेलिफोन ही सुद्धा अलाव करून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो बॅक यायचे आहे. बॅक आल्यानंतर तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्ही जर आता व्हिडिओ कॉल लावला तर हा व्हिडिओ कॉल लागेल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि यापुढे अशाच प्रकारची इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.